नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आरोग्य पदभरती आता परीक्षेद्वारेच. तर मित्रांनो, हे अपडेट काय आलेलं आहे चला बघूया. आरोग्य पदभरती आता परीक्षेद्वारेच, महिन्याभरात परीक्षा, हजारो विद्यार्थ्यांना दिलासा. राज्याच्या आरोग्य विभागातील पदभरती महिन्याच्या आत परीक्षा घेऊन होणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. या निर्णयामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर मित्रांनो, आता आरोग्य विभागाची पदभरतीची जी परीक्षा आहे ती लवकरच होणार आहे आणि आता तुम्हाला लवकर अभ्यासाला लागावं लागणार आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये OO academy app download करायचं आहे. तेथे तुम्हाला दररोज 4 तास मोफत लेक्चर्स बघायला मिळतील. तसेच सोबतच 100 ऑनलाईन व ऑफलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला स्पष्टीकरणासहित तेही मोफत मिळतील. हा जो कोर्स असणार आहे तो फक्त आणि फक्त 600 रुपयाचा असणार आहे मित्रांनो. तर तुमच्या चांगल्या अभ्यासासाठी हे 600 रुपये काहीच नाही आहे. तर आजच तुम्ही माझ्याशी संपर्क साधा आणि हा कोर्स घ्या, कारण ऑफर ही फक्त मर्यादित आहे. फक्त 50 विद्यार्थ्यांसाठी ही ऑफर असणार आहे, म्हणून लवकरच आजच संपर्क साधा व तुमच्या मोबाईलमध्ये OO academy app हे डाउनलोड करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि तसेच तुमचं लेक्चर जर मिस झाल्यास तुम्ही कितीही वेळ पाहू शकता. राज्य सरकारने आरोग्य विभागातील 17,000 पदांसाठी भरती प्रक्रिया गुणवत्तेनुसार तसेच मुलाखतीद्वारे राबवल्यास राज्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या असंख्य उमेदवारांना संधीच मिळणार नसल्याचे समोर आले होते. तर 10वीच्या बेस्ट ऑफ 5 निकालामुळे आणि 12वीच्या वाढलेल्या गुणांमुळे अनेक स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी मागे पडणार आहेत. त्यामुळे या भरतीला स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून तीव्र विरोध झाला होता. तर ही भरती परीक्षा घेऊनच पार पडली पाहिजे. या पदांसाठी विद्यार्थी 3 ते 5 वर्षापासून तयारी करत आहेत. भरती प्रक्रियेत 10वी आणि 12वीच्या गुणांचा विचार केल्यास खूप कमी विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. मात्र ही भरती परीक्षा घेऊनच पार पडली पाहिजे अशी भूमिका विद्यार्थ्यांनी मांडली. तर मित्रांनो, आता तुमच्या परीक्षा लवकरच होणार आहे, तर त्याच्यामुळं काय तुम्हाला अभ्यासाला लागावं लागणार आहे मित्रांनो. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला याच्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही जरूर लिहा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, कारण आरोग्य विभागाची जी परीक्षा आहे ती लवकरच होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला याच्याबद्दल धन्यवाद.